नमस्कार शेतकरी बंधूंनो, krushi scientist Yogesh Yadav या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आणि आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला शेतीमध्ये भरपूर काम करायचं आहे आणि आपलं उत्पादन आणि शेती शाश्वत करायची आहे. आज आपण कांदा पीक लागवड तंत्रज्ञान भाग 2 बघणार आहोत. तर यामध्ये आपण दर्जेदार रोपवाटिका कशा प्रकारे तयार करायचे याचा आपण आज सविस्तर माहिती घेणार आहोत. मागच्या भागामध्ये आपण जमिनीचं आरोग्य बघितलंय, कांदा पिकासाठी लागणाऱ्या वाणांचा आपण विचार केला होता. त्यामध्ये 3 हंगाम घेतले जातात. खरीप हंगाम आहे, रब्बी हंगाम आहे किंवा रांगडा हंगाम आहे. वाणांच्या बाबतीत जर बोलायचं म्हटलं तर आपण फुले समर्थ म्हटलं होतं, भीमा शक्ती आहे, भीमा सुपर आहे, N241 आहे. म्हणजे या वाणांचा वापर करून आपण एक चांगली दर्जेदार रोपवाटिका कशी तयार करायची याविषयी आपण आज बघणार आहोत. तर आपण या कांदा पिकासाठी आपलं बियाणं तर निश्चित केलेलं आहेच, परंतु बियाणाची उगवण क्षमता चेक करणं फार महत्त्वाचं असणार आहे किंवा उगवण क्षमता वाढवण्यासाठी आपल्याला बीज प्रक्रिया करणं हा फार महत्त्वाचा घटक असतो. बीज प्रक्रिया म्हणजेच गर्भसंस्कार. गर्भसंस्कार केल्यामुळे आपण आपली एनर्जी संतती आहे ती निरोगी असावी, चांगली सर्व गुणसंपन्न असावी, काटक असावी, या दृष्टीने आपण त्याच्यावर गर्भसंस्कार करत असतो. मग पिकांच्या बाबतीतही आपण गर्भसंस्कार म्हणजेच बीज प्रक्रिया करणं फार महत्त्वाचं असतं. आता बीज प्रक्रिया केल्यामुळं काय होणार आहे की आपल्या या कांद्याची उगवण क्षमता वाढणार आहे, रोगप्रतिकारक क्षमता वाढणार आहे आणि आपल्या या कांदा पिकाच्या रोपाची वाढ एक जोमाने होणार आहे किंवा दर्जेदार रोपवाटिका तयार करण्यामधला पहिला महत्त्वाचा मुद्दा होतो की बीज प्रक्रिया करणं. आता ही बीज प्रक्रिया आपण रासायनिक पद्धतीने करू शकतो, सेंद्रिय पद्धतीने करू शकतो किंवा जैविक पद्धतीनेही आपण करू शकतो. मग सर्वात चांगला पर्याय म्हणजे की आपण जैविक पद्धत किंवा सेंद्रिय पद्धतीनं करणं फार महत्त्वाचं आहे. पावसाचा हंगाम जास्त चालू आहे, त्याच्यामुळे बुरशीजन्य रोगांचा अटकाव निश्चित होऊ शकतो. त्याच्यासाठी आपण बीज प्रक्रिया करण्यासाठी साधारणपणे प्रति किलो बियाणास 10 ग्रॅम ट्रायकोडर्मा घेणं फार महत्त्वाचं असणार आहे. रासायनिकच्या बाबतीत जर बोलायचं म्हटलं आपण तर आपण कार्बन डेन्झिनची बीज प्रक्रिया करत असतो. बाजारामधून जर आपल्याला घ्यायचं असेल तर जर्मिनेटरचा आपण वापर करू शकतो. चांगल्या कंपनीचं जर्मिनेटर असेल किंवा ST सारखं सीड ट्रीटमेंटचं औषध असेल याचाही वापर आपण बीज प्रक्रियेसाठी करणार आहोत किंवा करत असतो. मग बीज प्रक्रिया केल्यानंतर काय होणार आहे की उगवण क्षमता चांगली येणार आहे. मग उगवण क्षमता चांगली यायची म्हटलं तर आपलं चांगलं बियाणं असणं गरजेचं आहे आणि त्याला आपण या सांगितल्याप्रमाणे या औषधांचा वापर सेंद्रिय असतील किंवा रासायनिक असतील याचा वापर करणं फार महत्त्वाचं असणार आहे. त्याचप्रमाणे आपल्या बियाणाला लवकर अन्नद्रव्याचा पुरवठा होण्यासाठी आपण कांदा बियाणांसाठी आपण ॲझोटोबॅक्टर आणि PSB या द्रवरूप जैविक खतांची म्हणजेच बायोफर्टिलायझरची बीज प्रक्रिया करणं फार महत्त्वाचं असतं. साधारणपणे 25 ग्रॅम प्रति किलो बियाणास आपण ॲझोटोबॅक्टर आणि PSB घेणं फार महत्त्वाचं आहे. लिक्विड स्वरूपात जर असेल तर साधारणपणे 5 ते 10 ml प्रति किलो बियाणास आपण या जैविक खतांची बीज प्रक्रिया करणं फार महत्त्वाचं असणार आहे. आता आपण रोपवाटिका तयार करायचं म्हटलं की त्याला मीडिया लागणार आहे. मग मीडिया म्हटलं की आपण कांद्याची दर्जेदार रोपवाटिका तयार करण्यासाठी आपण हा माती हा मीडिया घेत असतो. मग आपण मागच्या भागामध्ये बघितलं होतं की चांगली जमीन असणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला दर्जेदार रोपवाटिका तयार करायची असेल तर आपली जमीन चांगली असणं गरजेचं आहे, तिच्यामध्ये सेंद्रिय कर्बाचं प्रमाण चांगलं असणं गरजेचं आहे. मग चांगली सेंद्रिय किंवा दर्जेदार जमीन किंवा माती आपण जर निवडली आणि ती आपण कांदा रोपवाटिकेसाठी जर तयार करणार असाल तर त्याच्यासाठी आपण तिच्यावर पूर्व मशागत करणं गरजेचं आहे. थोडी तिला नांगरट किंवा फणी मारून घेणं फार महत्त्वाचं असणार आहे, मोकळी करणं महत्त्वाचं आहे. मग आपण साधारणपणे शेतकरी बांधव साधारणपणे 5 गुंठे, 10 गुंठे किंवा 2 गुंठे या प्रमाणातच रोपवाटिका तयार करत असतो. मग आपण साधारणपणे 10 गुंठ्याचा जर विचार केला आपण तर आपण यासाठी शेणखत चांगलं कुजलेलं असणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे गांडूळ खताचा वापर करायचा आहे, निंबोळी पेंटचा वापर करायचा आहे. मग बघा, आपण सेंद्रिय खताचा जर पर्याय चांगला निवडला असेल तर त्यामध्ये चांगलं कुजलेलं शेणखत 100 किलो घ्यायचं आहे. त्यानंतर 100 किलो गांडूळ खत घ्या, 50 किलो निंबोळी पेंट घ्या, त्यामध्ये 25 किलो निंबोळी पेंट घेणं गरजेचं आहे आणि 25 किलो करंज पेंट घेणं गरजेचं आहे. जमीन मोकळी होईल, पाणी धरून ठेवण्याची क्षमता चांगली राहील. त्याचप्रमाणे आता जर खूप पाऊस झालेला जर असेल तर बुरशीजन्य रोगांचा अटकाव कमी करण्यासाठी आपण तिथं निंबोळी पेंट घेत आहोत 25 किलो आणि करंज पेंट 25 किलो घेत आहोत. म्हणजे या पद्धतीने जर आपण बीज प्रक्रिया करून या खतांचा वापर करून रोपवाटिका तयार करणार असेल तर निश्चितच दर्जेदार रोपवाटिका आपल्यासाठी तयार होणार आहे. मग आता बीज प्रक्रिया केल्यानंतर आपल्या जो क्षेत्र तयार केलेलं आहे ते मऊसूत असणं गरजेचं आहे, चांगल्या प्रतीचं असणं गरजेचं आहे. ही सेंद्रिय खतं किंवा ज्या निविष्ठा आपण जमिनीमध्ये वापरलेल्या आहेत त्या चांगल्या मिक्स करून घेणं गरजेचं आहे. आणि एक ओळीमध्ये आपण या बियाणाची लागवड किंवा बियाणं टोकन पद्धतीनं किंवा पेरणं फार महत्त्वाचं असणार आहे आणि हलकं पाणी देणं फार महत्त्वाचं असणार आहे. त्याचप्रमाणे आपल्याला जर रोपवाटिका खूप चांगल्या प्रकारे मेंटेन ठेवायची असेल तर याच्यासाठी आपण वर्मीवॉशचा वापर करू शकता किंवा 05234चा वापर करण्यासाठी आपण साधारणपणे 25 आणि 35 ते 40 दिवसांनी त्याची फवारणी करणं फार महत्त्वाचं असणार आहे. म्हणजे आपल्या रोपाला एक चांगलं सुदृढ आणि चांगलं सशक्त करण्यासाठी त्याला न्यूट्रिशनची पण फार गरज असणार आहे. ते न्यूट्रिशन आपण द्रवरूप खतांच्याद्वारे देऊ शकतो किंवा फवारणी तंत्रज्ञानातून वापर करून देऊ शकतो. म्हणजे याच पद्धतीने जैविकचा जर आपण वापर केला तर वर्मीवॉशचा आपण वापर करणं फार महत्त्वाचं असणार आहे. बाजारामध्ये जी भेटणारी आहेत सेंद्रिय खतं त्याचाही आपण वापर करू शकता आणि चांगल्या प्रकारे रोगविरहित रोपवाटिका तयार करण्यासाठी आपण एक सजगतेने प्रयत्न जर केला तर रोगविरहित, कीड विरहित एक चांगली दर्जेदार रोपवाटिका आपण या पद्धतीनं तयार करू शकतो. म्हणजे यामध्ये बारकाईने जर आपण बघितलं तर जमीन चांगली असणं गरजेचं आहे. आपण ज्या निविष्ठा वापरतोय त्या निविष्ठा चांगल्या कुजलेल्या असणं गरजेचं आहे. गांडूळ खत योग्य प्रकारे अवेलेबल असणं गरजेचं आहे. पेंडींच्या बाबतीत निंबोळी पेंड आहे, करंज पेंडचा आपण वापर करणं गरजेचं आहे. नत्रस्फुरदचा पुरवठा होण्यासाठी आपण वर्मीवॉशचा वापर करू शकतो किंवा फवारणी तंत्रज्ञानातून द्रवरूप खतांचा मध्ये 05234चाही आपण वापर करू शकतो. बुरशीनाशकाची एखादी फवारणी करणं फार महत्त्वाचं असणार आहे. सेंद्रिय घटकांमध्येही बाजारामध्ये चांगल्या प्रकारच्या बुरशीनाशकं उपलब्ध आहेत. शक्यतो रसायनांचा वापर कमी करा. निश्चितच आपण एक चांगल्या प्रकारची दर्जेदार कांदा रोपवाटिका आपण निश्चितच तयार करू शकतो आणि ह्या पद्धतीनं आपण कांदा रोपवाटिका तयार करून एक चांगला खरीप किंवा रब्बी असेल किंवा उन्हाळी हंगाम एक चांगल्या उत्पादनाच्या दृष्टीने हा फार महत्त्वाचा टप्पा असतो आणि चांगली बीज प्रक्रिया, चांगला बियाणाचा वापर आणि योग्य सल्ल्याने जर आपण रोपवाटिका जर तयार केली तर हा आपला उत्पादनातला जवळजवळ 50% भाग आपण साध्य केला असं होणार आहे. या दृष्टीने आपण एकत्रित येऊन काम करूयात. अजून आपणास अधिक माहिती हवी असेल तर निश्चितच आपण krushi scientist Yogesh Yadav या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.